भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. Nashik च्या अंबड पोलीस ठाण्याबाहेर दोनही समर्थकांची मोठी गर्दी सुद्धा पाहायला मिळाली आहे. मतदानाच्या स्लिप वाटपामधून वाद झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आणि Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघात असलेल्या सावतानगर परिसरामध्ये दोन गटात वाद झाल्याचं कळतंय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे, मात्र परिसरात गोंधळाचं वातावरण सुद्धा काही काळ निर्माण झालं होतं. बातमी पाहतोय Nashik मधून. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, सध्याचं वातावरण तिथलं कसं आहे आणि नेमकं काय कारण आहे या वादामागचं?
सध्या आता सध्या पोलिसांनी तिथला जी गोंधळाची स्थिती होती, कार्यकर्त्यांचा जो गोंधळ होता तो त्या ठिकाणी कमी केलेला आहे. जी गर्दी होती ती देखील पांगवलेली आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर सावतानगर परिसरामध्ये स्लिप वाटप होत असताना भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना काही त्या ठिकाणी संशय आला त्या आणि त्यानंतर त्यांनी गोंधळ त्या ठिकाणी घातला. स्लिप वाटपाचं हे सगळं काम सुरू असताना पैसे वाटप केलं जाईल अशा स्वरूपाची भीती त्यांना होती आणि त्यातून हा संपूर्ण वाद घडल्याची माहिती समोर येते. त्यानंतर दोन्ही बाजूच्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन मोठा गोंधळ घातला.
निश्चित किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान Nashik मधल्या राड्यावरून भाजप आणि ठाकरेंच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काय म्हणतात पाहूयात.
घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखलंय असं तो म्हणतोय. प्रायमा फेसी आता पोलीस आपल्याला डिटेल घेतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र आहे? आणि त्याच्यामुळे मी पोलिसांनाही सांगितले की याच्यामध्ये लक्ष घालावं. मी स्वतः गृहमंत्र्यांनाही देखील बोलणार आहे की या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये Nashik सारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे Nashik ला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे. माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते.
लोकशाही पद्धतीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे आणि लोकशाही पद्धतीने निवडणूक लढत असताना अशा प्रकारचं स्लिपा वाटप वाटपाचं काम त्या ठिकाणी चालू होतं. स्लिपा वाटप करणाऱ्या युवकाला यांनी डायरेक्ट जाऊन मारहाण केली आणि जर तुम्हाला वाटत होतं की पैशांची वाटप होत असेल तर तुम्ही पोलीस प्रशासनाला सांगायला पाहिजे होतं, पण आम्हाला काही गरज नाही पैसे वाटप करायची. स्लिपा वाटप करण्याचं काम करत असताना ते थांबवण्याचं काम, दादागिरी करण्याचं काम, दहा बारा गुंड येऊन तिथं रिव्हॉल्वर काढून त्याला धमकी देण्याचं काम, उलट्या रिव्हॉल्वरने त्याला सद्दाम यांना मुलाला मारहाण केली आणि त्याचा रक्तबंबाळ झालेला आहे तो. ही वस्तुस्थिती आहे. पोलीस प्रशासन तपास करावा, C C T V footage काढावं आणि निश्चितपणाने दूध का दूध पाणी का पाणी होईल.